शिरपूर वरवाडे नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक, या निवडणुकीच्या रणधुमाळी सुरुवात झालेली आहे आणि दोन तीन दिवस राहिलेले आहे. आज या का-, कार्यक्रमामध्ये आलेले आपले सगळ्यांचे नेते, आपले सगळ्यांचे प्रेरणास्थान महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री आदरणीय अमरीश भाई, या मंचावर बसलेले भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष आदरणीय बबनभाऊ चौधरीजी, या मंचावर बसलेले धुळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय देवादादा, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते दिलीप आप्पा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन के डी पाटील सर, मंचावर बसलेले सगळे मान्यवर उमेदवार, विविध संस्थेचे पदाधिकारी, समोर बसलेले सगळे विविध संस्थेचे पदाधिकारी, तरुण मित्र, माता भगिनी, पत्रकार बांधव, बंधू आणि भगिनींनो, शिरपूर नगर पालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि प्रचार सभा सुरू झालेल्या आहे. मी आपल्याला एकच सांगेल, एकोणावीसशे पंचे पंच्याऐंशी मध्ये जे शिरपूर होतं आणि आताचे शिरपूर नगरी जमीन आसमानचे फरक आहे, हे आपण कोणी नाकारू शकत नाही. आणि आहे आपल्या नेत्यांनी मनापासून आत्म्यापासून या नगर शिरपूर नगरीमध्ये काम केलेलं आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की आणखी आपल्याला शिरपूर नगरीचा विकास करायचा असेल तर आपल्याला भाईंनी जे पॅनल दिलेलं आहे, भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले आहे नगर अध्यक्षासाठी आदरणीय चिंतनभाई पटेल आणि प्रत्येक प्रभा-, प्रभागामध्ये जे नगरसेवकासाठी उमेदवारी दिलेली आहे, प्रत्येक प्रभागामध्ये न-, नगरसेवकासाठी जे दिलेलं आहे त्यांना भरघोस मताने विजयी करायचा आहे. का विजयी करायचा आहे? आपल्याला परत शिरपूर नगरी हे स्मार्ट सिटी बनवायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद, नेत्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चौथ्यांदा आमदार झालो. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे शिरपूर नगरीसाठी आम्ही निस्वार्थ काम करतो आहे.